ट्रेडिंग गुरु AvdhutSatheंच्या अकादमीवर छापा पडलेला आहे. आणखी काही फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स रडारवर असल्याची माहिती आहे. मुंबई, पुण्यासह अन्य शहरातील इन्फ्लुएन्सर्स टार्गेटवर असतील तर सेबीच्या कारवाईची व्याप्ती राज्यभर वाढण्याची आता शक्यता आहे. महाराष्ट्रातील काही बडी नावं समोर येण्याची शक्यता आहे. AvdhutSathe यांच्या कर्जत इथल्या ट्रेडिंग अकादमीवर सेबीनं शोध मोहीम केली. यूट्यूब आणि सोशल मीडियावरून शेअर बाजाराची माहिती देणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. तर नेमके आरोप काय आहेत आणि AvdhutSathe नेमके आहेत कोण, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ. नेमके आरोप काय आहेत तर नियमबाह्य पद्धतीने शेअर बाजारातील गुंतवणुकीसंदर्भात सल्ले दिले. गुंतवणूक सल्ल्यातून 400 ते 500 कोटींचा व्यवहार झाल्याचा अंदाज आहे. सेबीची AvdhutSathe यांच्या विरोधात तपास मोहीम. AvdhutSathe एक प्रसिद्ध ट्रेडिंग गुरु आहेत. कर्जतमधील सुप्रसिद्ध बाजार तज्ज्ञ, शिक्षक आणि ट्रेडिंग एक्सपर्ट. साठे यांच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्रायबर्सची संख्या 9,36,000 इतकी आहे. बाजार विश्लेषण, चार्ट पॅटर्न आणि गुंतवणूक धोरणांची माहिती ते देतात. 2021मध्ये साठेंची मालमत्ता 17 कोटींची तर 2023मध्ये 86 कोटींवर मालमत्ता पोहोचली.